अ, बऱ्याच दिवसापासून गोवा नाका बडे पेट्रोल पंपच्या परिसरामध्ये जे जीवन मेडिकल आहे त्याच्यासमोर बऱ्याच दिवसापासून तक्रार येत आहेत लोकांच्या की विरुद्ध दिशेने वाहनं पेट्रोल पंपाकडे जात आहेत, शाहूनगर परिसरामध्ये जात आहेत. त्यामुळं बऱ्याच वाहनांना अडथळा निर्माण होतो. याच्यामध्ये छोटे मोठे किरकोळ अपघाताचे प्रसंग पण निर्माण झाले. त्यामुळं खूप दिवसापासून आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने लोकांना आवाहन करत होतो की शक्यतो विरुद्ध दिशेने जाऊ नका किंवा एखाद्या अपघाताला निमंत्रण देऊ नका. पण आता आम्ही या ठिकाणी एका प्रयोगाच्या माध्यमातून प्रयत्न करतोय की शक्यतो लोकांनी विरुद्ध दिशेने जाऊ नये म्हणून, जेणेकरून या ठिकाणी बॅरिकेड्स टाकण्यात आलेले आहेत आणि लोकांनी सरळ मार्गाचा वापर करूनच पुढील बाजूला मनोरमा हॉटेलच्या ज्या ठिकाणी वळण आहे त्या ठिकाणी येऊन वळण घेऊन पेट्रोल पंप असेल किंवा शाहूनगर परिसरात जायचं असेल तर त्या ठिकाणी त्यांनी जावं असं आम्ही आवाहन करतोय. त्याचबरोबर भविष्यामध्ये आम्ही हा पण प्रयत्न करणार आहे की पेट्रोल पंपाच्या त्या ठिकाणीच त्याच ठिकाणी जर डिवायडर ब्रेक करून जर त्या ठिकाणी जर बायपास देता आला शाहूनगर परिसरात जाण्यासाठी तर त्यासाठी पण आम्ही नगरपालिकेला तसेच पी डब्ल्यू डी विभागाला सांगणार आहे. त्यासाठी आम्ही पाठपुरावा करतोय. यामध्ये वाहतूक शाखेच्या माध्यमातून लोकांना आवाहन करण्यात येते की विरुद्ध दिशेचा वापर केल्यामुळे खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी अपघात झालेले आहेत आणि बऱ्याचशा वेळेला वाहतुकीला अडथळा पण निर्माण होतोय. तर लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून यासाठी हा प्रयोग करण्यात आलेला आहे. त्याला शंभर टक्के जर रिझल्ट जर आला तर आम्ही हा प्रयोग आम्ही कंटिन्यू करेल किंवा आवश्यकतेनुसार त्याच्यामध्ये बदल करणार.
डिवायडर पण वाढवू आणि तिकडे पण बोलूया. पटतंय मला ही गोष्ट, मी नाही म्हणणारच नाही तुम्हाला या पर्यायाला.
सर्वांनी वाहतुकीचे नियम पाळावेत असं आम्ही सर्वांना आवाहन करतो.
एक टाका ना, याबरोबरच अजून एक सजेशन आहे.